मराठा आरक्षणातील सगे सोयरे शब्दाबद्दल घटनातज्ज्ञ अँड उज्ज्वल निकम यांनी सांगितले काय? नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला अखेर यश आले असून राज्य सरकारच्या वतीने त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सगे सोयरे या शब्दाचा देखील उल्लेख करण्यात आल्यामुळे या माध्यमातून अनेकांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. यावर ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ अँड उज्ज्वल निकम यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले ते.
मराठी भाषेतील सखे सोयरे हा शब्दप्रयोग व्यापक अर्थाने वापरला जातो आणि त्याच्यामुळे या शब्दाची व्याख्या करताना सरकारला हे निश्चित करावं लागेल की सखे सोयरे हे नातेवाईक म्हणजे जवळचे नातेवाईक किंवा कसे. कारण असं आहे, एका गावच्या रहिवासींना देखील आपण बाहेर ठिकाणी ते आमचे सखे सोयरे आहेत, याचा अर्थ ते जवळचे नातेवाईक असतात असा होत नाही. आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आर्थिक दुर्बल हा निकष लावताना सखे सोयरे या शब्दाची जर सांगड घालायची असेल तर सखे सोयरे या शब्दाचा अर्थ मराठीत किती नातेवाईक जवळचे आहेत हे निश्चित करावं लागेल. त्याचप्रमाणे समजा सखे सोयरे म्हणजे मुलाकडून का मुलीकडून, आणि म्हणून हा देखील प्रश्न एक वादातीत विषय होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे या बाबतीत दोन्ही पक्षांना या बाबतीत एकत्र बसून हा सखे सोयरे या शब्दाचा अर्थ निश्चित करावा लागेल, नाहीतर याच्यामध्ये अननेसेसरी काथ्याकूट होईल.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या संघर्षानंतर राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने अखेर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावलेला असून मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. यात त्यांनी विशेषतः सगे सोयरे या शब्दाचा उल्लेख केल्यामुळे यावर काही नेत्यांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. यावरच आता ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ अँड उज्ज्वल निकम यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.